नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. अनेक जातक मला प्रश्न विचारतात की सध्या नोकरी करत आहे, नोकरीमध्ये राजकारण चालू आहे, नोकरीत कोणाशी पटत नाही, तर आणि शिवाय नोकरीमध्ये जो पगार मिळतो तो पगार सध्या पुरत नाही, तर नोकरी सोडून मी व्यवसायामध्ये पळू शकतो का, म्हणजे मी व्यवसाय करू शकतो का? आज याच प्रश्नाचं उत्तर आपण बघायचं आहे. व्यवसाय करण्यासाठी ज्या काही स्वतःमध्ये गुण लागतात त्या ते स्वतःमध्ये गुण कोणते असावे लागतात, कोणते असले पाहिजेत हे सुद्धा पहिल्यांदा बघावं लागतं. आणि हे गुण आपण कुंडलीद्वारे आपण शोधू शकतो, पाहू शकतो आणि आपल्यामध्ये व्यवसायाचे गुण आहेत किंवा नाही, आपण व्यवसाय चांगला करू शकतो का नाही, त्यातून तुम्हाला फायदा मिळेल किंवा नाही, हे आपण भाकीत करू शकतो. पहिली गोष्ट अशी आहे, नोकरी ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला समजा उदाहरणार्थ आपण घेऊया एक पन्नास हजार आपल्याला पगार असेल, तो पन्नास हजार ज्या वेळेला मालक तुम्हाला नोकरीमध्ये देतो त्यावेळेला तो नक्कीच तुमच्याकडून किमान पन्नास हजारच्या वरचं तरी तो काम करून घेत असणारच आहे. आपण म्हणूया की डबलच काम करून घेत असणार, म्हणजे पन्नास हजार जर पगार देत असेल तर तुमच्याकडून किमान महिन्याला एक लाखाचं तरी मालक काम करून घेत असेल. नोकरी करणाऱ्यांनी जर विचार केला, आपणच जर आपल्यासाठी जर एक लाखाचं काम करायला लागलो तर काय हरकत आहे. फक्त यामध्ये आपण नोकरी सोडून एक लाख मिळवू शकतो दर महिन्याला आपल्या गुणाद्वारे, हा कॉन्फिडन्स त्या व्यक्तीमध्ये असला पाहिजे. तो कॉन्फिडन्स आणि त्याच्यामध्ये असणारे गुण कोणकोणते असावेत हे आपण या ठिकाणी पहिल्यांदा बघायचं आहे. आणि हे गुण कसे बघितले जातात कुंडलीद्वारे, कोणत्या स्थानावरून, हे आपण बघायचं आहे. संभाषण कौशल्य, स्वतःमध्ये संभाषण कौशल्य आहे का स्वतः चेक करायचं आहे. म्हणजे आपण लोकांशी प्रेमाने बोलतो, आपलं काम होण्यासाठी आपण कशा पद्धतीने लोकांशी बोलतो, आपली भाषा शुद्ध आहे का, कारण व्यवसायामध्ये या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यानंतर रागावर नियंत्रण, असं म्हटलं जातं की व्यवसाय करणाऱ्यांनी, कोणताही व्यवसाय करणाऱ्यांनी तोंडात साखर ठेवली पाहिजे. कोणतीही परिस्थिती आली तरी सुद्धा रागावलं नाही पाहिजे त्या अशा व्यक्तीने. सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे शंभर टक्के पॉझिटिव्ह असू शकत नाहीत, होऊच शकत नाहीत जीवनामध्ये. मग त्यावेळेला काय होतं, जरा मनावरचं नियंत्रण म्हणजे सुटलं जातं. त्यावेळेला माणूस रागानं काही अपशब्द समोरच्या व्यक्तीला बोलतो. तर असे शब्द व्यवसायामध्ये बोलून चालत नाहीत. हा गुण आपल्यामध्ये आहे का? म्हणजे रागावर आपण नियंत्रण ठेवू शकतो का? त्यानंतर धाडस आणि बुद्धिचातुर्य. धाडस याच्यासाठी म्हटलं, मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण महिन्याला पन्नास हजाराची नोकरी सोडून एक लाख रुपये मिळवू शकतो का? याचं धाडस त्या व्यक्तीमध्ये पाहिजे. आणि नुसतं धाडस नाही पाहिजे तर बुद्धिचातुर्य सुद्धा पाहिजे. म्हणजे डोळे झाकून नोकरी सोडली आणि पन्नास हजार मिळत होते ते पण गेले, असं डोळे झाकूनचं धाडस उपयोगाचं नाही. आणि बुद्धिचातुर्य सुद्धा नुसतं असून उपयोगी नाही की नुसतंच मी प्लॅनिंग केलेलं आहे की पन्नास हजाराची नोकरी सोडली आणि एक लाख घेतलंय, परंतु पुढचं काम करण्याचं धाडस त्या व्यक्तीमध्ये होत नाही. अशा वेळेला मात्र पंचायत होऊन बसते. त्यामुळं धाडस आणि बुद्धिचातुर्य यांचा योग्य मिलाफ आहे किंवा नाही हे आपण बघायला बघावं लागतं. त्यानंतर संघटन कौशल्य. माणूस एकटा व्यवसाय कधीच करू शकत नाही, त्याच्याबरोबर हाताखाली काही स्टाफ असू शकतो. त्याच्यानंतर त्यांचे जे गिराईक असतात ते असू शकतात, त्यांना ते हँडलिंग करावं लागतं, स्टाफला हँडलिंग हँडलिंग करावं लागतं. या गोष्टी आपण करू शकतो का, ह्या याचा अभ्यास सुरुवातीला करायचा. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण कुंडलीद्वारे सुद्धा ओळखू शकतो. म्हणजे त्या व्यक्तीमध्ये ते गुण आहेत किंवा नाही. कशा पद्धतीने ओळखू शकतो? कुंडलीमध्ये पहिलं स्थान, यामध्ये त्याचा स्वभाव कळतो, त्याचं व्यक्तिमत्व कळतं. दुसरं स्थान धनाचं स्थान आहे, पैसा मिळणार आहे किंवा नाही त्या व्यक्तीला व्यवसाय करून, हे आपण अभ्यास करू शकतो. सहावं स्थान हे नोकरांचं स्थान आहे, शत्रूंचं स्थान आहे आणि शिवाय नोकरीचं सुद्धा एक स्थान ते बघितलं जातं. आणि दहावं स्थान तर हे आपलं कर्मस्थान आहे, म्हणजे ती व्यक्ती कोणत्या व्यवसायामध्ये यश मिळवू शकेल याचं उत्तर ह्या संपूर्ण चार घरांचा विचार करून दिला जातो. त्यानंतर ग्रह, ग्रह सुद्धा चंद्र, गुरु असे जे काही नऊ ग्रह आहेत त्यापैकी त्यांची संख्या या ठिकाणी कुठे कुठे बसलेली आहे, कोणत्या राशीमध्ये आहेत, या संपूर्ण गोष्टींचा विचार करून या गोष्टींचा आम्ही विचार करून ह्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देतो. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल असे काही प्रश्न असतील, नोकरी करायचा आहे की व्यवसाय करायचा आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये करू, तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आमचा फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, व्हॉट्सअपला मेसेज पाठवायचा आहे. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ हे तुम्ही पाठवलं की आम्ही त्याच्यावर तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून तुम्हाला नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करा, कारण अनेक जणांना हे प्रश्न पडलेले असतात की नोकरी सोडून व्यवसाय करावा की नाही. नमस्कार.